अनंता महादेव घाटे यांच्याकडून 201 रुपयाची वर्गणी आलेली. मंडळ त्यांचा हार्दिक हार्दिक स्वागत करत अभिनंदन करत आहे. जो कोणी रायडर पहिल्या राईडमध्ये पहिला गडी गारद करेल त्याला 200 रुपयाचे पारितोषिक आहे.
यानंतर क्वार्टर फायनलचा पहिला सामना गावदेवी वडवली विरुद्ध श्रीराम तुरुंबाडी. चालू सामना संपताच आपला सामना खेळला पाहिजे याची दोन्ही संघांनी नोंद घ्या. गावदेवी वडवली विरुद्ध श्रीराम तुरुंबाडी. कुठल्याही संघाला वेळ दिला जाणार नाही. जो संघ पहिला येईल त्याच्यानंतर टायमिंग लावला जाईल, त्या संघाला विन दिली जाईल, लक्ष ठेवा.
मला वाटतं
शिवराजे क्रीडा मंडळाचा
शिवराजे श्रीवर्धनचा खेळाडू आहे, त्याने हा प्राइज पटकावलेला आहे. 200 रुपयाचा प्राइज. मॅच झाल्यानंतर आपण आपला प्राइज घेऊन जायचं आहे. जर्सी क्रमांक 2 याने पहिल्या गडी गारद केल्यामुळे त्याच्याबद्दल त्याला 7 नंबर जर्सी क्रमांक 7 आपण आपला प्राइज घेऊन जायचं. मॅच झाल्यानंतर 200 रुपयाचं प्राइज आपल्याला लागलेलं आहे. तसेच आमच्या मंडळाला निमेश साबळे, आमच्या दादरमध्ये चहाचा बिझनेस असलेले आमचे असे उद्योजक निमेश साबळे यांच्याकडून मंडळाला 201 रुपयाची वर्गणी आली आहे. मंडळ त्यांचा अतिशय आभारी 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 आहे. ठीक आहे, 50 रुपये नंतर ऍड करू.
मास्टर.
इकडे आला रे, इकडे घे. एवढा पोरं पण घे.
हॅलो, अरे नाही कॅमेरा आला.
तसेच दोन्ही संघाला खुशखबर आहे, एका चढाईमध्ये जो कोणी गडी 3 गडी बाद करेल त्याला विश्वनाथ प्रभाव साहेबांकडून 200 रुपयाचं प्राइज पाहिजे आहे. लक्षात ठेवा, जो कोणी खेळाडू सुपर राईड करेल त्याला 200 रुपयाचे पारितोषिक आहे आमच्या गावचे उद्योजक विश्वनाथ प्रभाकर साहेबांकडून.
बोल. लाईव्ह नाही आहेत. अरे मला ब्लर दिसते कॅमेरा. कोण आला शिवरा? दिसत नाही याच्यावर. 2-0, 2-0, 2-0 आपले. जास्त झाले असते आपले. जाम यार. तू तर जाम यांच्या कुत्या काढतो माहिती आहे.
चिकटपट्टी मारली.
पप्पू आहे ना जाम
तिकीटपट्टी मारली.
रेष आहे ती काय चुन्याने आक्षी नाही रे, मॅटला डायरेक्ट पट्ट्यातच नाही.
बोनस पॉइंट, उत्कृष्ट चढाई केली आहे, बोनस पॉइंट घेतलाय तो.
नाही ह्याच असतात त्या.
पाहूया पुढची रेड. उत्कृष्ट अशी कामगिरी, मात्र 2 गडी बाद करतायत ते.
बुटांना ग्रीप आहे, नवीन मॅट आहे ना, मॅट वर बुटच चालतो. हा बिना चपल्याचा चालत नाही. ग्रीप भेटत ना रे ढकलायला. भेटला मस्त रे.
चला, ऑल आउट झालेले आहेत.
जगी बरोबर बोललेला, बुटा आहे तोच हिरो आहे ना जगी.
1+2 पॉइंट. श्री उदय गोविलकर साहेब यांच्याकडून आमच्या पुढची चढाई करतायत ते.
जगी काय बाय. बुटांचा फायदा मॅट वर जाम असतो. फक्त मॅट चांगला पाहिजे हो. गुळगुळीत नाही पाहिजे.
पुढची चढाई इकडून तिकडे, तिकडून इकडे.
गुळगुळीत असला ना मग चालतात बुट.
4 नंबरचे चढाईपट्टू काहीसे शांत दिसत आहेत. पाहूया काळभैरव वेळास. मला वाटतं काल काळभैरव वेळास इकडे क्रिकेट पण खेळून गेलेले आहेत आणि आज कबड्डी सुद्धा खेळतायत.
उडताय उडताय उडताय, 100% उडताय बघ, म्हणून सोडली.
2 नंबरचे चढाईपट्टू श्री वेळासकडून पाहूया काय करतायत. इकडून तिकडे अष्टपैलू मला वाटतंय आणि अतिशय सुंदर
पप्पू अखेर बिखेर आल्याशिवाय मजा नाही तरी पण.
आमच्या क्रिकेट मंडळाचे स्टार खेळाडू श्री चेतन कदम साहेब यांचंही आगमन झालं आहे. त्यांचं सुद्धा आम्ही मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक आभार व अभिनंदन करतो. त्यांना सुद्धा स्टेजवर येण्याची कृपा करतो. तसेच आमच्या गावचे उद्योजक कमलेश शिवराम साबळे साहेब यांचं सुद्धा आम्ही हार्दिक हार्दिक
एकच आहे ना अजून?
आभार व्यक्त करतो.
एक बोनस आहे फक्त.
आमच्या मंडळाला श्री सूर्यकांत गोविलकर यांच्याकडून 501 रुपयाचं देणगी स्वरूपात प्राप्त झालं तरी मंडळाच्या वतीने त्यांचा हार्दिक हार्दिक आभार.
गेम किती आहे? त्यांची एक बोनस आहे फक्त. काय आहे?
पुढची चढाई काळभैरव वेळासकडून अतिशय सुंदर देणगी. पाहूया काय होतंय, पंचाचा निर्णय काय होतोय पाहूया. मला वाटतं सुपर रेड झालेला आहे. पंचाचा निर्णय होतोय सुपर रेड आणि
नवनी घाई.
बंड्या निगडे यांचे सुपुत्र यांनी तीन गड्यांचा.
काळभैरव वेळासकडून प्रभाकर साहेबांकडून 200 रुपयाचे पारितोषिक आणि तसेच गोपीनाथ साखरेकडून 100 रुपयाचे पारितोषिक. तसेच चिंता नाही. चौशे जर्सी नंबर 14 सुपर रेड केल्याबद्दल तुम्हाला यशवंत आपला विश्वनाथ प्रभाकर साहेबांकडून 200 रुपयाचे तसेच गोपीनाथ साखरे साहेबांकडून 100 रुपयाचे पारितोषिक आहे, लक्षात ठेवा.
मस्त रे, कडक कडक. सुपर टॅकल मध्ये आपला नाद नाही. हा? सुपर टॅकल आपला ठाम आहे. 2 पॉईंट भेटले असतील ना मग.
यापुढे सामना श्रीराम तुरुंबाडी विरुद्ध गावदेवी वडवली.
तसेच आमच्या वरच्या कोंड्याचे काशीनाथ वरणकर साहेब यांचं सुद्धा आगमन झालंय. त्यांना मंडळाने स्टेजवर येण्याची कृपा, स्टेजवर बसण्याची व्यवस्था केली आहे, तर आपण यायचं आहे. काशीनाथ वरणकर. सुपर रेड हॉर्न वाजलेला आहे, बघूया. सुपर रेड आहे, पाहूया काय करतायत. मारायचं आहे किंवा मरायचं आहे, बघूया. मला वाटतं रायडर बाद होत आहे. पंचांचा निर्णय आहे, गडी बाद. तसेच आमच्या उपाच्या देवी मंडळाला काशीनाथ वरणकर साहेबांकडून 200 रुपयाचे पारितोषिक मंडळ त्यांचं शतशतशः आभारी आहे. धन्यवाद.
यानंतर होणारा सामना
तसेच आमच्या मंडळाला दिलीप वाघजे
श्रीराम तुरुंबवाडी.
501 रुपयाचा वर्गणी आले तरी आम्ही त्यांच्या शतशः आभारी आहोत. आमच्या मंडळाला दिलीप वाघजे साहेबांकडून 501 रुपयाची वर्गणी आले, मंडळ त्यांचा शतशः आभारी आहे.
काळभैरव वेलाचे 3 नंबरचे खेळाडू आणि
सामना सुरू होत आहे सेकंड हाफ मध्ये. पुन्हा एकदा चढाईवर
कमलेश पण आहे, कमलेश आणि पप्पू सोबत.
श्रीवर्धनचे, पाहूया काय करतायत. एक कुठे? पाहूया चढाई काळभैरव वेळासकडून. मला वाटतं सुंदर असा टच केलेला आहे आणि एक पॉइंट मिळतोय तो काळभैरव वेळासला.
पाहुणे मंडळी आलेले आहेत.
पाहूया. एक पॉइंट मिळतोय तो श्रीवर्धन संघाला. आमच्या मंडळाला आलेला देणग्या श्री शिवकुमार तोंडलेकर साहेब 1000 रुपये.
हॅलो. मिळतोय तो म्हणजे
रामचंद्र आगरी 200 रुपये.
हा सुंदर असं त्याचा पण मात्र जमलं ते.
पडला गाड्यात.
वेळास या संघाला आणि गडी मारता 9 नंबरच्या खेळाडूने, जर्सी नंबर 9 यांनी चांगला सुंदर असा गडी बाद केला तो.
आमच्या या आजच्या सामन्यांसाठी उपस्थित दाखवले ते आमच्या यांचे उपस्थित आलेले आहे, तरी मंडळाच्या वतीने त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
श्रीवर्धन नवीन खेळ हा जर्सी नंबर 4चा खेळाडू उंच असा ह्या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यात उडी मारण्याचा प्रयत्न, गडी मारण्याचा प्रयत्न, पण त्याला अपयश आलं आणि तो मागे परतला. त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी वेळास या संघाचा चांगला एकदम तगडे बाज असा खेळाडू, काय टॅलेंट आहे त्याच्यात, मस्त असं हो लावलं आणि त्याला बाद केलं ते. त्यांच्या आज कबड्डी स्पर्धा आहे, आज प्रथमच वर्ष आणि त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी 6 नंबर 7चा खेळाडू शिवराजे श्रीवर्धन. पाहूया काय प्रयत्न आहे त्याचा गडी मारण्याचा. हो हो, आणि सुंदर असा, पण त्याला जमला आणि त्यांनी एक असा पॉइंट मिळवला. सुंदर अप्रतिम प्रत्युत्तर. 3 नंबरचा खेळाडू वेळास या टीमचा संघाचा. पाहूया काय सुंदर लात मारण्याचा प्रयत्न, ह्या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यात, त्या कोपऱ्यातून ह्या कोपऱ्यात, तेवढाच त्याचा टॅलेंट आणि तेवढाच त्याचं ते एकदम. आणि मागे खाली मागे परतला. पाहूया शिवराजे श्रीवर्धन एक नवीन अशी टीम. कोंडे पंचायतमध्ये सर्व आलेल्या टीमचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आणि आता पाहूया चालू सामना कालभैरव वेळास आणि शिवराजे श्रीवर्धन एक अटीतटीचा सामना चालू आहे.
नाही तो उडाला पण बघ, असं वाटतंय थंड थंड जरा.
नाही, त्याला काही जमलं नाही. गडी मारण्याचा प्रयत्न होता पण नाही जमलं. त्याला प्रत्युत्तर देणार तो हा हाही मागे खाली हात परतला. काहीतरी ताळमेळ आणि असं आहे तो संघामध्ये. आणि आज
शेवटचे 5 मिनिटे.
हा हा शेवटचे 5 मिनिटं आहेत संघ दोन्ही संघासाठी.
आमच्या मंडळाला चंद्रकांत वरणकर साहेब यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आलंय व देणगी आलंय. मंडळ त्यांचा आभारी आहे.
शिवराजे. शिवराजे 15 आणि वेळास 13. काय असा तो तटीचा सामना, कोण जिंकेल आणि कोण विजय मिळवेल हा सांगतात नाही. 0-7 हा गडी न मारलेला आणि
आमच्या बोर्ली गावचे उद्योजक किशोर साहेब यांचा.
चला, पुन्हा एकदा वेळास टीमचा 3 नंबरचा आणि डोर डायरेक्ट आहे आणि मात्र
गोष्ट पाहायला मिळते.
त्याला यश मिळालंय. आणि
बाद करतायत.
पंचाने निर्णय दिला, एक गडी बाद केलेला आहे तो वेळास या टीमने. अप्रतिम अशी त्यांची रायडरने असा झाला तो. हो हो, काय गडी मारण्याचा प्रयत्न, उजव्या आणि डाव्या हाताने प्रयत्न. आणि 4 नंबरचा खेळाडू काय तुरतुरे असा त्याचा, ह्या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यात, त्या कोपऱ्यातून ह्या कोपऱ्यात गडी मारतोय. पण पाहूया काय संघासाठी करतोय. हो हो हो, काय टॅलेंट. मात्र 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 अपयश, त्याच्या पदरी अपयश आलं आणि तो बाद होतोय तो.
तसेच आमच्या उम्मजाई मंडळाला ओंकार किशोर तोडणकर यांच्याकडून 500 रुपयाची वर्गणी आहे. मंडळ त्यांचा हार्दिक हार्दिक आभारी आहे.
प्रेक्षकांमध्ये भुवनकर सर कुठे असतील तर त्यांनी स्टेजवर यायचं आहे. भुवनकर सर.
चला, सुंदर रायडर आणि सुंदर डिफेंडर असं असं या दोन्ही संघामध्ये एकदम टॅलेंट असं आहे. दोन्ही संघामध्ये दोन्ही संघ मजबूत आणि मजबूत आहेत. कोण जिंकेल आणि कोण नाही याची कोणाला प्रेक्षकांना आणि खेळाडूंना सुद्धा नाही, कारण 15. हो, काय गडी मारण्याचा प्रयत्न होता तो शिवराजे श्रीवर्धन आज तालुक्यात.
शेवटचे 3 मिनिटे असतील.
हा, बघूया कोण जिंकेल. शेवटचे 3 मिनिटं, काय टॅलेंट आणि मजबूत बांधाचा हा खेळाडू 14 नंबरचा दर्शक का तेवढ्याच वजनाचा आणि तेवढ्याच बॉडीचा आपण तुरतुरे बघा कसा, काय सुंदर, पण खाली हात मागे परतला. बघू त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी येतो तो शिवराजे श्रीवर्धन, तोही मागे परतला. आज काहीतरी घडणार, कोण जिंकणार, कोण थांबणार स्पर्धेमध्ये, कोण ट्रॉफीवर नाव करणार आणि जो पराभूत होईल तो स्पर्धेच्या बाहेर जाणार. हो, 9 नंबरचा उंच असा हाईटचा आणि तेवढ्याच ताकदीने मात्र
आमच्या मंडळाला श्री किशोर तोरणकर साहेब यांच्याकडून 500 रुपयाचं वर्गणी आले या मंडळाचा हार्दिक हार्दिक आभारी.
पूर्ण झोकून दिले त्यांनी आणि स्वतः बाद झाला.
बाहेर गेलं तर सिटी
आणि शिवराजे श्रीवर्धन यांचे दुअराडेट आणि 7 नंबरचा स्वतः खेळाडू मैदानामध्ये आलाय तो वेळाच्या. बघूया. हो, मस्त एकदम टॅलेंट बाद. एवढा त्याची काय ताकद आहे, काय ताकद आहे. आणि समोरच्या येणाऱ्या डिफेंडरला त्यांनी झोकून दिलं आणि मात्र एक गडी बाद करून तो मागे परतला. त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी आला तो वेळास टीमचा. बघूया, नजर हटी दुर्घटना घटी हा कबड्डी मध्ये मात्र आहे. हो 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 हो, त्याने सुद्धा मारला 14 नंबरचा खेळाडू. काय सुंदर असं त्याचं टॅलेंट. आणि थोडीशी
उपस्थिती दाखवली. तसेच आमच्या या वर्षीच्या देवीच्या एक नवीन गाणं तुम्ही लिहिलं आणि गायलं, त्याच्याबद्दल तुमच्या मंडळाकडून हार्दिक हार्दिक अभिनंदन.
शिवराजे श्रीवर्धनचा खेळाडू आलाय तो वेळास या समोरच्या मैदानामध्ये. आता बघूया काय करतो आपल्या संघासाठी, कारण संघ अडचणीत आहे का कसा आहे दबावाखाली ते पाहूया. गडी मारण्याचा प्रयत्न त्याचा, पण नाही, मिनिटांकडे तो लक्ष देतोय. चला वेळास आज 14 नंबरचा खेळाडू, नजर बघा त्याची काय आहे तीक्ष्ण. आणि हो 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 हो, पण त्याला चांगलाच एकदम पक्कड अशी घातली आणि तो बाद होतोय. सुंदर अप्रतिम अशी डिफेंडर झालं शिवराजे श्रीवर्धन यांचा खेळाडू.
यापुढे होणारा सामना आहे गावदेवी वडवली विरुद्ध श्रीराम तुरुंबाडी. चालू सामना संपताच आपला सामना खेळला जाईल, ते दोन्ही संघांनी नोंद घ्या.